मी मान्य करतो आपल्याला की ज्या हिशोबाने आम्हाला इथे काम पाहिजे ते काम झालेलं नाही आणि पण त्याची ते काम करण्याची मानसिकता आमची आता आहे. आणि मी तेच सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात मेंटेनन्ससाठी मी सर्वांना सांगितले आपल्या HODना की मेंटेनन्समध्ये काही आपलं कमतरता व्हायची नाही. आपलं गरज पडली तर रिअप्रोप्रिएशन करून ड्रेनेजसाठी किंवा कुठल्याही कामासाठी पैशाची कमी होणार नाही. मी या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छितो.
कचरा, ड्रेनेजची समस्या, अरुंद रस्ते, रस्त्यावरील खड्डे, पाणीपुरवठा, एक ना अनेक प्रश्न महापालिकेत समाविष्ट नव्या गावांमधील चव्हाट्यावर आले आहेत. पुणे महानगरपालिका आयुक्तांनी शेवाळवाडी आणि मांजरी परिसरात भेट देऊन समस्यांची पाहणी केली आहे. कोट्यवधी रुपये कर पालिका वसूल करते, अधिकारी कामांमध्ये हलगर्जीपणा करतात. नव्याने समाविष्ट गावांमधील समस्या सुटल्या नाहीत तर कामचुकार अधिकाऱ्यांना घरी बसवणार अशी वॉर्निंगच आयुक्तांनी दिली आहे. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी दोन्ही गावांच्या समस्यांची पाहणी केली. आम्ही टॅक्स देतो, आमच्यावरच अन्याय का, अशा संतप्त शब्दात राहुल शेवाळे यांनी आयुक्तांना सवाल केलाय. आयुक्त नवलकिशोर राम यांच्या समवेत महापालिकेचे उपायुक्त अरविंद माळी, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त संदीप कदम, मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर, जगदीश खानोरे, नंदकुमार जगताप, अधीक्षक अभियंता आशिष जाधव, हडपसर सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील, कार्यकारी अभियंता वीरेंद्र केळकर, राजेश शिंदे, उपअभियंता गणेश पुरम, राकेश शिंदे, सुनील पाटील, प्रवीण येळे, विभागीय अतिक्रमण निरीक्षक गणेश तारू, राकेश काची, आकाश ढेंगे, निखिल मोरे, शाहिद पठाण, अनंत ठोक यांच्यासह सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त नवलकिशोर राम यांना शेवळवाडीमधील ओढ्यामध्ये बांधकाम व्यावसायिकांनी ड्रेनेज सोडल्यानं ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय, हे राहुल शेवाळे यांनी निदर्शनास आणून दिलंय. शेवाळवाडी चौकात पावसाळी वाहिन्यांमध्ये ड्रेनेज सोडल्यानं समस्या गंभीर बनली. मांजरी ग्रामपंचायतमध्ये रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले. तसेच रेल्वे उड्डाणपुलाचा रस्ता रुंद असल्याने वारंवार अपघात होतात. या संदर्भातही महापालिकेने तातडीने कारवाई करावी अशी मागणी राहुल शेवाळे यांनी केली आहे.
शेवाळेवाडी आणि मांजरी जे गाव आहे खूप सुंदर आणि चांगले गाव आहे, पण ॲक्च्युली काय झालं की डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप साऱ्या गोष्टी बाकी आहे. हे सगळे नवीन गाव आहे, 2021 मध्ये समावेश झालेले. मी आपल्याला एक गोष्टी स्पष्ट करतो की हे सगळे जे गाव आहे ना, इथे आपल्याला जे काही DP पाहिजे, डेव्हलपमेंट प्लॅन, ते अजून होणे बाकी आहे. याच्यामध्ये जे काही आपल्याला एक असतं ना की खूप चांगल्या पद्धतीने जे पुढे करायचं आहे आणि कायमस्वरूपी जसं की रोडचा एक नेटवर्क किंवा आपलं ड्रेनेजसाठी एक चांगला नेटवर्क किंवा आपला जो एक मल निसारणची व्यवस्था आहे, हे सगळे जे पाहतो आम्ही खूप रुडिमेंटरी आहे. तर काय आपल्याला महाराष्ट्र शासनाने तसेच मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर लक्ष देऊन 11 गाव आणि हे 21 गाव त्यासाठी स्पेशल निधी पण मंजूर केलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की अमृतमध्ये सुद्धा खूप सारे काम आम्ही करतो.
माझं काय म्हणणं आहे की कायमस्वरूपी हे सगळं समाधान होईपर्यंत, कारण त्याच्यावर आमचे सगळे DPR चालू आहे, काम पण होणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी पण खर्च होणार आहे, त्याची योजना ऑलरेडी सुरू आहे. माझे एवढे मत आहे की हे सगळे काम होईपर्यंत, म्हणजे चांगला नेटवर्क होईपर्यंत किंवा जो काही एक मोठा जे काही प्लान आहे ते संपेपर्यंत आपल्याला इथे मेंटेनन्सवर जास्त भर देण्याची गरज आहे. आज मी पाहिलं की ड्रेनेजमध्ये फार म्हणजे भयानक परिस्थिती आहे. नॅशनल हायवेवर सुद्धा मोठे मोठे खड्डे होते, ते तिथे लोक पडून जाऊ शकते किंवा म्हणजे कुठेही म्हणजे आपला कचऱ्याचा ढीग पाहतो किंवा रोड जे आहे त्याची रुंदी कमी आहे. माझे एवढे या ठिकाणी मत आहे की इथे मेंटेनन्ससाठी आम्हाला जास्त लक्ष देण्याची गरज आहे. चांगल्या प्रकारे मेंटेनन्सचा निधी पाहिजे, लोकांना मनुष्यबळ पाहिजे आणि आमचे प्रशासन जे आहे ते नेहमी कामावर असायला पाहिजे. तर आता माझे हाच इथे म्हणणं होता. मी आपले सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आलो आणि बाकी इथे कार्यकर्ता आमचे मेनली इथे राहुलजी पण आहेत. सगळे लोकांना एवढे मी सांगू इच्छितो की इथे आम्हाला खूप मेंटेनन्सवर भर द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये काही दुर्लक्ष होणार नाही. नोव्हेंबर अखेरपर्यंत, डिसेंबर अखेरपर्यंत हे सगळे छोटे छोटे काम आहे ते मार्गी लावू आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी हे सगळे जे मोठे काम आहे, जसं DPR तयार आहे, ते आम्ही विहित मुदतीत करू. खूप चांगले लोक आहे, चांगले सगळे एरिया आहे, पण थोडं चांगलं काम आम्हाला इथे करणे गरजेचं आहे. मी मान्य करतो आपल्याला की ज्या हिशोबाने आम्हाला इथे काम पाहिजे ते काम झालेलं नाही आणि पण त्याची ते काम करण्याची मानसिकता आमची इथे आहे. आणि मी तेच सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात मेंटेनन्ससाठी मी सर्वांना सांगितले आपल्या HODना की मेंटेनन्समध्ये काही आपलं कमतरता व्हायची नाही. आपलं गरज पडली तर रिअप्रोप्रिएशन करून ड्रेनेजसाठी किंवा कुठल्याही कामासाठी पैशाची कमी होणार नाही, मी या ठिकाणी ग्वाही देऊ.
काय कारवाई केली जाणार?
बघा कसं आहे की आता केवळ शेवाळेवाडी किंवा मांजरीचा प्रश्न आहे. माझ्याकडे PMC मध्ये दुर्लक्ष करणारे सर्व अधिकारी त्यांच्यावर खूप कडक कारवाई करण्याच्या भूमिकेत मी ऑलरेडी आलेला आहे. आवश्यकता पडली तर लोकांना ट्रान्सफर करणे किंवा सस्पेन्शन करणे हे तर करतोच, पण शेवटी कसं आहे की यापेक्षाही कडक म्हणजे कारवाई करण्याची गरज जर पडेल तर मी नक्कीच करणार.
आयुक्त नवल किशोर राम आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा सत्कार राहुल शेवाळे, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांनी केलाय. यावेळी सुनील शेवाळे, विजय कोदरे, संजय कोदरे, मंगेश शेवाळे, बाळकृष्ण शेवाळे, अक्षय शेवाळे, चंद्रकांत शेवाळे, सिद्धार्थ शेवाळे, सुरेश शेवाळे आदी उपस्थित होते. आयुक्तांनी मांजरी ग्रामपंचायत कार्यालयास भेट दिली, पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना सूचना केल्या. शेवाळेवाडी आणि मांजरी ग्रामपंचायतमधील अनेक प्रश्न गंभीर बनले आहेत. या संदर्भात महापालिका आयुक्तांनी भेट देऊन पाहणी केली आणि त्यांच्यासमोर सर्व प्रश्न मांडले. आगामी काळात तातडीने निधी टाकून प्रश्न सोडवण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिल्याचं राहुल शेवाळे यांनी सांगितलंय.
पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या शेवाळेवाडी, मांजरी, किशोरनगर, 17.5 नळी किंवा 21 गावं या सर्व गावांच्या मध्ये गेली अनेक वर्ष अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या. रस्ते असेल, ड्रेनेज, लाईट, गटार लाईन असे अनेक विषय, कर्मचाऱ्यांचे विषय आहेत, सुरक्षा रक्षकांचे विषय आहेत, पाण्याचे विषय आहेत. या सर्व विषयांच्यावर मी सातत्यानं आयुक्तांना भेटत होतो. मी गेल्या आठवड्यातही पुन्हा त्यांना याच कामासंदर्भात काही पत्र दिली होती आणि त्यांनी त्या अनुषंगानं आज मांजरी शेवाळेवाडी या परिसरामध्ये संबंधित सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना घेऊन आज भेट दिली. आजची भेट ही अतिशय उपयुक्त झाली. विशेषतः पुणे सोलापूर रोडचा जो गटाराचा प्रश्न होता तो आज आयुक्तांनी सोडवला. या ठिकाणी नव्यानं गटार लाईन टाकण्याची मान्यता त्यांनी तातडीने आज या ठिकाणी दिलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचनाही दिलेल्या आहेत. या हद्दीमध्ये असणाऱ्या शाळा, स्मशानभूमी आणि ग्रामपंचायत कार्यालय या सर्व ठिकाणी सुरक्षा रक्षकांची तातडीने नेमणूक करावी अशी मागणी या ठिकाणी मी आज आयुक्तांना केलेली आहे. याचसोबत पाण्याचा प्रश्न, शेवाळीला जो 36 कोटी रुपयाचं पाणी या ठिकाणी टेंडर मंजूर झालेलं आहे, तातडीनं ते कामाला मान्यता देऊन त्या ठिकाणी याचं भूमिपूजन या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते व्हावं अशी मी आज मागणी या ठिकाणी केलेली आहे. आज ज्या मागण्या मी महापालिका आयुक्तांना त्या ठिकाणी केलेल्या आहेत या संदर्भात तातडीची बैठक माननीय आयुक्त साहेबांनी पुढच्याच महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी लावण्याचे आदेश संबंधित खाते प्रमुखांना त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी या सर्व कामासंदर्भात तातडीची बैठक महापालिकेमध्ये लावली जाईल. आणि मला वाटतं या सर्व प्रश्नांची आम्ही जे मागण्या केलेल्या आहेत, रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज, स्वच्छता या संदर्भातले जे विषय आहेत ते सर्व प्रश्नांची सोडवणूक त्या ठिकाणी होईल अशी अपेक्षा या निमित्तानं मला आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.